झी मराठीवरील devmanus या मालिकेमुळे घराघरात पोचलेला अभिनेता म्हणजे kiran gaikwad. मालिकेतील त्याच्या भूमिकेने सगळ्यांचंच लक्ष वेधलं. तर किरण लवकरच अभिनेत्री vaishnavi kalyankar सोबत लग्नबंधनात अडकणार आहे. काही दिवसांपूर्वीच त्यांनी त्यांच्या प्रेमाची कबुली सोशल मीडियावर दिली होती. तर आता वैष्णवीच्या हातावर किरणच्या नावाची मेहंदी लागली असून तिने सोशल मीडियावर तिच्या मेहंदीचा एक व्हिडिओ शेअर केला आहे. 14 डिसेंबर 2024ला वैष्णवी आणि किरण लग्नबंधनात अडकणार आहेत. लग्नाची डेट सुद्धा त्यांनी अगदी हटके पद्धतीने रिव्हील केली होती. वैष्णवी devmanus या मालिकेत झळकली होती, तर त्याच मालिकेच्या सेटवर या दोघांची मैत्री झाली. 5-6 महिन्यांपूर्वी या दोघांनी लग्न करण्याचा निर्णय घेतल्याचं किरणने राजश्री मराठीशी बोलताना सांगितलं. devmanus नंतर किरण अनेक सिनेमांमध्ये झळकला, तर वैष्णवी सुद्धा तू चाल पुढं या मालिकेत मयुरी या भूमिकेमधून आपल्या भेटीला आली. याचसोबत तिने अनेक सिनेमांमध्ये सुद्धा काम केलं. तर सध्या ती सन मराठीवरील तिकळी या मालिकेत काम करतीये. किरण आणि वैष्णवीने त्यांचं रिलेशनशिप सोशल मीडियावर ऑफिशियल करत चाहत्यांना चांगलाच धक्का दिला. अगदी हटके पद्धतीने किरणने तिच्यासाठी कॅप्शन लिहित तो व्यक्त झाला होता. आता त्यांच्या लग्नासाठी प्रेक्षक खूपच उत्सुक आहेत. किरण आणि वैष्णवी ही जोडी तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला कमेंट्समधून नक्की सांगा. मराठी टेलिव्हिजन विश्वातील बातम्या, अपडेट्स आणि गॉसिपसाठी तुम्ही सबस्क्राईब करा rajshri marathi showbuzz.